नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसे तुम्हा सर्वांचे स्वप्न आहे की आता डिप्लोमा झालेला आहे, डिग्री झालेली किंवा I T I झालेला आहे, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रिशियन, वायरमॅन अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण काय करत असतो, आपल्या डोक्यात फक्त एकमेव स्वप्न असतं ते म्हणजे M S E B, Maharashtra State Electricity Board, त्यामध्ये ट्रान्सको, जनको आणि डिस्कॉम. पण विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासारखंच स्वप्न घेऊन मनामध्ये तसेच रात्रंदिवस कष्ट करणारा आमचा एक विद्यार्थी आहे, त्याने एक वेगळी कमाल करून त्या ठिकाणी दाखवलेली, त्याची कमाल आणि त्याची जी काही प्रेरणादायी स्टोरी आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर मी ठेवणार आहे. बऱ्याचदा होतं काय की आपलं शिक्षण झालं की आपल्या सगळ्यांच्या डोक्यात एकच असतं M S E B, M S E B, M S E B. जसं ते कळतं की आता केंद्रीय इन्स्टिट्यूटला बॅचेस सुरू झाल्यात, तसे कोणी ऑनलाईन घेतात, कोणी ऑफलाईन घेतं आणि स्वप्न असतं एमएसईबी. पण विद्यार्थी मित्रांनो, हेच विद्यार्थी जेव्हा एमएसईबीचा अभ्यास करायचा म्हणून जो सिलेबस आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशनने प्रिपरेशन करत राहतात, करत राहतात, करत राहतात, एक सिच्युएशन अशी येते की या परीक्षांना समजा कधी वेळ असेल, कधी व्हॅकन्सीज यायला मागं पुढे झालं किंवा अन्य व्हॅकन्सीज आलेल्या आहेत पण आता परीक्षेला त्याला वेळ आहे, त्याच्या अगोदर का सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोणत्याही जागा आल्या तर त्या ठिकाणी फॉर्म भरला पाहिजे. मग आता तुम्हाला मी कमाल काय सांगणार आहे तुम्हाला एक सांगतो. आपला असाच एक विद्यार्थी आहे आकाश श्रीराम नावाचा, जो की श्रीगोंदा तालुक्यातील आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचाही दोन हजार बावीस ला bachelor of engineering degree complete झाली. त्याने त्यावेळी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग चालू असताना प्रिपरेशन डोक्यात ठेवलं होतं की करायचंय आपल्याला पुढे चालून, आणि जशी दोन हजार तेवीस ला डिग्री कंप्लीट झाली तसं या ठिकाणी ऑफलाईन बॅचला आला, सोबत सोबत प्रिपरेशन चालू होतं. मी त्या लेकराला पाहिलेलं आहे, कुठलेही सणवार केले नाही. दोन हजार तेवीसच्या ऑफलाईन बॅच पासून ते आता एक ठिकाणी त्याचा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये निकाल आलेला आहे, तिथपर्यंत कोणत्याही सणावाराला गेलेला नाही. रात्रंदिवस स्ट्रगल करायचा, बॅच चालू असताना तर करायचाच, पण त्यानंतर सुद्धा कधीतरी जाता येता भेट व्हायची. अधूनमधून अभ्यास करत असताना मनात कुठंतरी ताणतणाव आला की आपलं कसं होईल, की अशा प्रश्नानं थोडं माणसाला त्रास होत असतो. अशा कंडिशनमध्ये तो डायरेक्टली क्लासवर यायचा, ऑफिसवर यायचा, पुन्हा चर्चा करायचा, नवीन जोमाने पुन्हा तयारी करायचा आणखी. आणि विद्यार्थी मित्रांनो, सांगण्यास मला खूप आनंद होत आहे की केंद्र सरकारच्या आर सी एफ एल विभागामध्ये राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स लिमिटेड या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मोजक्या जागा होत्या, सिंगल डिजिट त्याच्या प्रवर्गासाठी, आणि सात जागामध्ये सुद्धा त्याने सहज त्या ठिकाणी जागा आल्या म्हणून फॉर्म भरला. आणि त्याच्या डोक्यात एकच होतं, मला सांगितलं पण त्याने की सहज सर अभ्यास किती चालू आहे, कुठपर्यंत अभ्यास आपला आलेला आहे ते चेक करण्यासाठी मी हा फॉर्म भरतो आणि त्या ठिकाणी ती एक्झामला त्या ठिकाणी जातो. विद्यार्थी मित्रांनो, होतं काय की आपण घाबरून जातो की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जागा कमी जागा असतील तर मग आपलं सिलेक्शन होईल का. महाराष्ट्रातील लाडक्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना माझी कळकळीची विनंती आहे, माझे एक चांगला ऍडवाइस आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा जेव्हा जागा खूप कमी येत असतात तेव्हा तेव्हा सगळेच जण असा विचार करतात आणि लिमिटेड नंबर ऑफ फॉर्म अशा ठिकाणी येत असतात आणि सगळेच जण असा विचार करून त्या ठिकाणी एमएसईबी ची तयारी करत राहतात, करत राहतात, करत राहतात. पण होतं काय की त्या ठिकाणी कन्सिस्टंटली प्रिपरेशन चालू आहे आणि जर तुम्ही अशा प्रकारची सेंट्रल गव्हर्नमेंटची, मग ते ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड असेल, मेट्रो असेल, पॉवर ग्रीड असेल किंवा अन्य ठिकाणचं आरसीएफएल असेल, एस एस सी असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जागा सुद्धा महाराष्ट्रातील विद्यार्थी पास होऊ शकतात, याचे अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत, केंद्रीय इन्स्टिट्यूट मधले आहेत आणि माझे लाडके विद्यार्थी त्या ठिकाणी नोकरीला लागलेले आहेत. असे अनेक I T आयचे विद्यार्थी आहेत जे की केंद्रात जागा फक्त तीनच आलेल्या आहेत आणि त्या तीन मध्ये सुद्धा भारतात पहिला नंबर येऊन सुद्धा आपल्या काही मुली, ऋतुजा नावाची मुलगी, ती सुद्धा सिलेक्ट झाली थोड्या दिवसामध्ये, तिची पण स्टोरी तुमच्या समोर मी घेऊन येणार आहे. बरं, मी हे सगळं काय सांगतोय तुम्हाला, याच्या मागचा एकमेव उद्देश आहे की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या डोक्यात परफेक्ट बसलेले M S C B, M S C B, M S C B. मी काय म्हणतोय, एम एस सी बीतच लागायचं आणि एम एस सी बीचं आपलं स्वप्न आहे ते तर होईलच ना पूर्ण, पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या ठिकाणी जर पोस्ट आल्या तर कमी असो जास्त असो, अख्ख्या भारताची स्पर्धा असो, आपण जर का सिस्टमॅटिकली ज्या पद्धतीने अभ्यास केलाय त्याच पद्धतीने अभ्यास करत गेलात तर, आणि जेव्हा जेव्हा जागा येतील तेव्हा फॉर्म भरून लागेल ते गायडन्स आम्हाला विचारलं तर शंभर टक्के निकाल येऊ शकतो. अक्षरशः तीन जागेमध्ये, सात जागेमध्ये, पाच जागेमध्ये, शंभर जागेमध्ये, दहा जागेमध्ये, वीस जागेमध्ये सुद्धा आपले अनेक विद्यार्थी लागले. तर असे तसे नाही तर काही ठिकाणी पहिले आलेत. इस्रोमध्ये काही आपले विद्यार्थी लागले जे की भारतात सेकंड आला होता. बी I S मध्ये भारतात फर्स्ट सिनियर टेक्निशियनला आपली मुलगी आली विद्यार्थिनी. त्यानंतर आता हा आरसीएफएल मध्ये आकाश त्या ठिकाणी सिलेक्ट झाला. अन्य बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सिलेक्ट होत आहेत. म्हणून फक्त एकच कळकळीची विनंती आणि अख्ख्या महाराष्ट्राला एकच अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी ही प्रेरणादायी कहाणी घेऊन येत आहे. ही आजची जी कहाणी असणार आहे ती असणार आहे आमचा लाडका विद्यार्थी ज्याने रात्रंदिवस स्ट्रगल केलं, कुठलेही सणवार आणि काहीही गोष्टी न करता त्या ठिकाणी मेहनत केली आणि आज त्या गोष्टीचं चीज झालेलं आहे. त्याचं स्वप्न असेल, त्याच्या आईवडिलांचे कष्ट असतील आणि सोबत सोबत आमच्या मार्गदर्शनावर आणि त्याच्या वैयक्तिक कष्टाच्या जोरावरती तो आज सेंट्रल गव्हर्नमेंटची राष्ट्रीय केमिकल्स फर्टिलायझर्स लिमिटेड या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जॉबसाठी तो सिलेक्ट झालाय. त्याची प्रेरणादायी स्टोरी आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना अशा प्रेरणादायी स्टोरींचा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल आणि ज्या ज्या वेळेस व्हॅकन्सीज वेगवेगळ्या ठिकाणी येतील त्या त्या वेळेस तुम्हाला एक नवीन ऊर्जा तयार होईल आणि तुम्ही तो फॉर्म भरून ज्या पद्धतीने सांगेल त्या पद्धतीने अभ्यास करून अशा ठिकाणी सुद्धा नोकरीला लागाल हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि हाच उद्देश माझा आहे की महाराष्ट्रातले विद्यार्थी, राज्यातलं सगळ्या पोस्ट आपल्याच आहेत आणि त्याच्यात हजारोंच्या संख्येने लागतायत आपले विद्यार्थी, तुम्ही पण लागणार आहेत. पण मधल्या दरम्यान पुढच्या परीक्षांना वेळ असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परीक्षा ज्या काही निघतील किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या कमी अधिक परीक्षा जिथं जिथं जागांवाल्या निघतील तिथं तिथं फॉर्म भरून आपण कष्ट करावे तर नक्की तुमचं तिथं सुद्धा सिलेक्शन होऊ शकतं हा विश्वास व्यक्त करतो. आणि या पुढचा जो पार्ट आहे तो आमचा लाडका विद्यार्थी आकाश श्रीराम श्रीगोंदा तालुक्यातील आहे, हा तुम्हाला या ठिकाणी सविस्तर बोलेल. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आकाश श्रीराम. माझं सिलेक्शन आर सी एफमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट इथे आर सी एफ राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्समध्ये सिलेक्शन झालेलं आहे मॅनेजमेंट ट्रेनिंग याबद्दल. अ, मी सुरुवातीला माझे शिक्षण हे काष्टी, माझ्या मूळ गावातच काष्टी येथे केले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व रयत शिक्षण संस्थेत. तशी पाहिली गेली तर माझी परिस्थिती काही एवढी काही चांगली नव्हती, पण एक मिडल क्लास फॅमिली बिलॉंग करतो मी. मा माझी फॅमिलीबद्दल सांगायचं झालं तर एक भाऊ आहे मला, आई वडील मी आणि काका काकू आणि काकांचे दोन मुले आणि आजी, असा माझा प परिवार आहे. तर माझं शिक्षण जिल्हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आणि त्यानंतर मी बारावीसाठी कोल्हापूर येथे गेलो. तर कोल्हापूरला माझी बारावी कंप्लीट झाल्यानंतर माझ्यापुढे एक प्रश्न निर्माण झाला की मी बारावीनंतर काय करायचं. बारावी तर सगळे सायन्स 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 चाललं होतं, तर सायन्स मी घेतलं होतं, परंतु बारावीनंतर काय करायचं हा मोठा माझ्यापुढे एक प्रश्न निर्माण झाला. तर एक बारावीचा पेपर झाल्यानंतर सुट्टीत माझ्याकडे एकच काम होतं की बारावीनंतर काय करायचं आणि घरच्यांना मदत करायची. तर बारावीनंतर मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग हा ट्रेड निवडला, कारण मला ह्याच्यात एवढी थोडीशी माहिती होती की इलेक्ट्रिकलच्या जागा एम एस सी बीत वगैरे निघतात, भरपूर जागा निघतात. तर माझ्याकडे एवढीच माहिती होती, म्हणून मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग घेतलं. माझं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग हे नाशिक जिल्ह्यात के के वाघ कॉलेजमध्ये झालं. तर तिथे मी दोन हजार तेवीसचा पासआउट विद्यार्थी, म्हणजे पासआउट होऊन मला एक वर्ष झाले आता. ज्यावेळेस मी थ कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस मला असा प्रश्न पडायचा की जर समजा आपण इंजिनिअरिंग केलं तर आपल्याला एक तर प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट जॉब. मग प्रायव्हेट जर गेलं तर आपलं प्रायव्हेटमध्ये काही सुखासुखी काम नाही आहे. मी गव्हर्नमेंटमध्ये उतरायचं तर आपल्याला माहिती काय आहे गव्हर्नमेंटबद्दल, तर मला जास्त काही माहिती नव्हती गव्हर्नमेंटची, फक्त एवढं माहिती होतं की एम एस सी बीत जागा सुटतात. मग त्यानंतर मी एक यूट्यूबला एक सहज सर्च करायचं म्हणून सर्च केलं की की आपल्याला कुठं काय माहिती भेटते का, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये उतरायचं म्हणजे असं ऐकलं होतं की क जेवढ्या कमी वयात उतरताल तेवढी जास्त स लवकर सक्सेस भेटतं. मग त्यामुळे मी माझ्या वयाच्या एकविसाव्या वयच म्हणजे मी थर्ड इयरला असतानाच मी उतरलो. तर मला यूट्यूबवरती मला मी सर्च केलं तर मला सरांचे लेक्चर बी बघितले त्याच्यात, तर मला अतिशय भास भारावून गेल्यासारखे लेक्चर होते की म्हणजे अतिशय सोप्या भाषेत, सरळ आणि साध्या सोप्या भाषेत कसं समजावून सांगतील असे माझ्याकडे मला व्हिडिओ भेटले. तर मी नंतर मग सरांना कॉल केला, तर सर मी असा असा इथला विद्यार्थी आहे, तर मला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयारी करायची. तर सर म्हणले काही हरकत नाही, आत आत्ता जो तू फोन केला आहे तो म्हणजे अगदी योग्य वेळी केला आहे. तर त्याच्यासाठी मग मी सरांकडून माहिती घेतली की सरांनी देखील खूप छान माहिती दिली की कसं तुला अभ्यास केला पाहिजे, तू आत्ता थर्ड इयरला आहे म्हणजे तुला आतापासूनच तुला स्टार्ट केलं पाहिजे, जेणेकरून जागा आल्या की तू प्रिपेअर पाहिजे. जागा आल्यानंतर आपण एक एकंदरीत कसं असतं, जागा आलं की आपण अभ्यास करायला सुरुवात करत असतो, पण तसं नाही. सरांनी मला समजून सांगितलं की आतापासून प्रिपरेशन केलं की ज्यावेळेस तुला जागा येतील त्यावेळेस तू प्रिपेअर असशील आणि त्यावेळेस फक्त रिव्हिजनची गरज आहे तुला. तर मग त्यावेळेस मी सरांचा ऑनलाईन क्लास घेतला.
ऑनलाईन क्लास मी करत असताना रोज सरांचा एक व्हिडिओ मी डेली कंपल्सरी बघायचोच. आणि क व्हिडिओ बघून झाल्यानंतर मला खूप जास्त त्या व्हिडिओचं पण ॲक्च्युली कसं करोनात माझी डिग्री कंप्लीट झालेली, त्यामुळं कॉलेज आता करोनात तर आपल्याला माहितीच आहे कसं असतं, मग त्यामुळं मला जास्त काही येत पण नव्हतं. मग मी ज्यावेळेस ऑनलाईन मी सरांचा क्लास बघत होतो त्यावेळेस मला नवीन नवीन गोष्टी माहीत झाल्या आणि ते गोष्टी कशा रिलेट व्हायच्या असं आवड निर्माण होत गेली माझी. मग त्यानंतर माझं जसं मी सरांचा क्लास देखील पूर्ण केला, त्यानंतर माझं कॉलेजमध्ये स कॉलेज संपलं आणि त्याच दरम्यान कॅम्पस सिलेक्शनमध्ये माझं कॅम्पस सिलेक्शन झालं. तर मला सहा लाखाचं पॅकेज भेटलं होतं कॅम्पस सिलेक्शनला पण. पण तर मी ज्यावेळेस जॉईन झालो कॅम्पस सिलेक्शनला त्यावेळेस मी पूर्णपणे कॉम्पिटेटिव्हमधून बाहेर पडलो होतो, कारण तिथं गेल्यानंतर मी एक महिना जॉब केला आणि पन्नास हजार रुपये पेमेंट म्हणजे सहा लाखाचं पॅकेज म्हणजे इन हँड जवळपास चाळीस बेचाळीस हजार रुपये पेमेंट होतं मला. तर पण जे काम होतं तिथलं कॉर्पोरेट लाईफमधलं तर ते काय मला पटत नव्हतं, त्यामुळे मी एक महिन्यातच ते काम सोडलं आणि बॅग उचलून मी डायरेक्ट संभाजीनगरला पोचलो ऑफलाईन केंद्र सरांचा क्लास करण्यासाठी. तिथं गेल्यानंतर मग तिथं व्यवस्थित माझे म्हणजे रूम मी वगैरे मी बघितली आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी क्लास अटेंड केला त्यावेळेस पहिलं डेमो से सेशनला मी ब बसलो होतो. तर पहिलं सेशन असं सरांनी मोटिवे मोटिवेट केलं आम्हाला की असं वाटलं की आता अधिकारी झाल्याशिवाय घरीच जायचं नाही. हे म्हणजे एक जमेची बाजू झाली त्यावेळे त्यावेळेस. आणि आमचा क्लास चार महिने चालला, तर चार महिन्याच्या क्लासमध्ये देखील मी एकही लेक्चर मिस केलं नाही. अगदी दिवाळीला ऑक्टोबरमध्ये मी आलो होतो इथे आठ ऑक्टोबरला. तर आठ ऑक्टोबरला आल्यानंतर समोरच एक दहा पंधरा दिवसात दिवाळी होती. दिवाळीला देखील घरी गेलो नव्हतो मी, कारण मला एकच माहीत होतं की ज्यावेळेस आपण जर दिवाळीला आत्ता दिवाळीला गेलो तर आपली डिसेंबरमध्ये ट्रान्सकोचा पेपर आहे, तर आपण दिवाळीला गेलो की जे आहे ते पण विसरून जाणार आणि वेळ पण भेटणार नाही. तर दिवाळीला जर आपण गेलो तर काय होईल की आहे ते पण विसरून जाऊ आणि नवीन तर काही करणारच नाही. मग त्यावेळेस काय केलं की इथेच मी संभाजीनगरमध्येच लायब्ररीत अभ्यास करत बसलो. कुणी म्हणजे जास्त लायब्ररीत पण मुलं विद्यार्थी नव्हते, दोन चारच विद्यार्थी होते, त्यांच्यासोबतच सहवासात मी अभ्यास केला, अभ्यास देखील केला. तर मी सांगायचं हेच गोष्ट आहे की एवढा डेडिकेटने अभ्यास केला की जास्त म्हणजे मी जास्त पण अभ्यास नव्हतो करत, दिवसातून एक आठ ते दहा तास ॲव्हरेजली अभ्यास करत होतो मी. जास्त म्हणजे बारा बारा पंधरा पंधरा तास अभ्यास काही करत नव्हतो मी, पण आठ ते दहा तास ॲव्हरेजली अभ्यास करायचो मी. माझा चार महिन्याचा क्लास होता, तर चार महिन्यात देखील मी क्लास कंप्लीट करून परत लायब्ररीत जाऊन बसायचो अभ्यास करत. पण एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी झाली की मला एक ते दीड महिन्याचा दीड ते दोन महिन्याचा वेळ भेटला होता ट्रान्सकोसाठी, पण तो ट्रान्सकोची डेट एक्सटेंड एक्सटेंड होत गेली की मला अक्ष अख्खे एक ते दीड वर्ष सापडले मला ट्रान्सकोच्या ह्याच्यासाठी. पण मी ट्रान्सकोचा एक फोकस ट्रान्सको ठेवला होता, पण जे मध्ये मध्ये एक्झाम्स येत होत्या जे की महानगरपालिकेच्या असतील किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असतील किंवा अजून कुठल्या एक्झाम्स असतील एम एस सी बीचे जे डिस्कॉम वगैरे, तर त्याचा पण देखील मी फॉर्म भरत होतो. तर मध्ये मध्ये मी एक एच पी सी एलचा एक फॉर्म भरला होता, तर एच पी सी एलचा देखील माझा अर्ध्या मार्काने रिझल्ट कटला होता.
तर अ, त्या- त्यावेळेस देखील मी डिमोटिवेट झालो होतो की अर्ध्या मार्काने आपला रिझल्ट राहतोय म्हणजे. पण त्या त्यामधून पण मी अ, उभारून मी नव्यानं अभ्यास सुरू केला. पण अ, नव्यानं अभ्यास करत असताना देखील मला काही खूप काही अडचणी आल्या. व ज्यावेळेस सीटवर बसतो आपण त्यावेळेस फक्त अभ्यास फुल कॉन्सन्ट्रेशन अभ्यासातच होत नसते की आपल्या ज्या म्हणजे क- सांगायचं झालं तर आपण जे विचार करतो त्या विचारांना हँडल करणं हे खूप अवघड असतं. जे अभ्यास करताना जे विचार येत असतात तर त्या विचारांना हँडल करून अभ्यास अ, मी के- अ, करत होतो. म्हणजे सगळेच करत असतात विचारांना हँडल करून, पण जो जास्त हँडल करू शकतो तो पुढे जाऊन सक्सेस होत असतो. कारण जर समजा विचारच करत राहिलं तर अभ्यास कधी करणार आपण? विचारच जर करत राहिलो तर अभ्यास नाही होणार. आ, मग त्यातून विचार साईडला ठेवून अभ्यास करायचा असतो आपल्याला, हे सांगायचं आहे मला यातून. तर मी अ, त्यानंतर मी असंच आर सी एफ एलचा देखील फॉर्म भरला होता की मी आर सी एफ एलचा फॉर्म ह्यासाठी भरला होता की म, आपलं नॉलेज चेक करायचं आहे की आपण टेक्निकलचं किती आपल्याला येतं आहे. टेक्निकल झालं, नॉन टेक झालं, म्हणजे ॲप्टी रिजनिंग झालं, इलेक्ट्रिकलचं टेक्निकल झालं. तर मी आर सी एफ एलचा देखील फॉर्म भरला होता. मुंबईला पे पेपर झाला त्याचा. तर मी पहिली सी बी टी होती, तर सी बी टी क्लिअर झालो मी. अं, मला वाटतं पाच ऑगस्टला माझी सी बी टी होती आर सी एफ एलची. तर ती सी बी टी क्लिअर झालो. नंतर मला अ, मे ईमेल थ्रू इंटरव्ह्यूसाठी मला ईमेल आला. तर इंटरव्ह्यूचं काय तयारी करायची तर आता क- तसं जर सांगायचं झालं तर अशी काही नवीन तयारी काही केलीच नव्हती मी इंटरव्ह्यूसाठी. मला एवढं माहीत होतं की इलेक्ट्रिकलच्या जागा आहेत म्हणलं इलेक्ट्रिकलचं विचारणार. त्यामुळे मी फक्त विषय एवढाच आहे की मी फक्त टेक्निकलचं जे नॉलेज आहे ते मी आज स्ट्रॉंग ठेवलं तुम्ही की काही झालं तर ह्याच्या बाहेर जास्त प्रश्न विचारणार नाहीत, आपल्याला तेवढंच हे करायचं आहे. पण माझ्याकडे अजून एक असं होतं की आपल्याला तिथं जाऊन बोलायचं आहे, ह्याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ बघायचे आहेत यूट्यूबला. तर मी यूट्यूबला पण अ, बघत होतो. तर त्यानंतर माझा इंटरव्ह्यू देखील झाला आणि काल माझा रिझल्ट आला आर सी एफ एलचा. तर सांगायचं एवढंच आहे विद्यार्थी मित्रांनो की जर तुम्ही डेडिकेटने अभ्यास केला तर रिझल्ट हा तुमचाच आहे शेव शेवटी. तर जर तुम्ही तिथं जर टाईमपास करत बसला, तुमच्या हातात आहे किती लवकर रिझल्ट आणायचा. कारण कसं आहे की जर तुम्ही टाईमपास करत करत अभ्यास केला तर रिझल्ट तेवढाच एक्सटेंड होणार आहे रिझल्ट येण्याचा. आणि जर तुम्ही डेडिकेटली अभ्यास केला, खरं तर सांगायचं झालं तर इलेक्ट्रिकलचे जी एक्झाम्स असतात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, तर त्याच्यात कॉम्पिटिशन जी असते ती कमी असते. बा इतर अ, जे एम पी एस सी किंवा यू पी एस सीचे एक्झाम्स असतात त्या रे त्या तुलनेत इलेक्ट्रिकलच्या अ, जे कॉम्पिटिशन असते ती कमी असते. कारण आपण जर समजा डेडिकेटली फुली डेडिकेट जर अभ्यास केला तर चार ते पाच महिन्यात देखील पोस्ट निघू शकते, ह्या म्हणजे विश्वास आहे. पण तेवढं डेडिकेटने आपण अभ्यास करतोय का हे देखील महत्त्वाचं आहे. तर आता स सांगायचं जर झालं तर मी स्पेशली आभार मा व्यक्त करायचं जर झालं, ज्यांचा आशीर्वाद आहे, ज्यांचं मार्गदर्शन आहे, माझी मेहनत तर आहे परंतु आईवडिलांचे, काका काकूंचे जे आशीर्वाद आहेत आणि सरांचं मार्गदर्शन यांच्यामुळेच माझं सिलेक्शन झालेलं आहे हे सांगू इच्छित आहे. तुम्हीसुद्धा योग्य मार्गावरती आहात, त्यामुळे तुम्ही देखील प्रयत्न करत राहा आणि फळाची कुठलीही आशा करू नका, ते फळ तुम्हाला येतच राहते. फक्त तुम्ही निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे कष्ट करत राहा एवढंच सांगू शकतो आणि धन्यवाद.